Narayan Rane काँग्रेस राष्ट्रवादीची साथ देणार अशा बातम्या येत होत्या, पण खुद्द राणेंनीच हे वृत्त फेटाळलंय. राणे हे NDA सोबतच राहणार आहेत.
मी NDA सोबतच राहणार. राणेंच्या महाआघाडी प्रवेशासंबंधीच्या चर्चांना पूर्णविराम. मी NDA सोबत, शिवसेनेसोबत नाही, राणेंचा प्रहार. आपण NDA सोबतच राहणार असल्याचं नारायण राणेंनी स्पष्ट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांनी नारायण राणे आपलेच असं विधान केल्यामुळे चर्चांना उधाण आलं होतं. तसंच नारायण राणे काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीत सहभागी होणार असल्याच्या बातम्याही येत होत्या. त्याच पार्श्वभूमीवर राणेंनी आपण NDA सोबतच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय.
सुनील तटकरे माझे मित्र आहेत, त्यामुळे मित्र आपलेच आहेत म्हणायला काय हरकत नाही. राजकीय दृष्ट्या ते राष्ट्रवादीत आहेत, मी माझ्या maharashtra स्वाभिमान पक्षात आहे. मी NDA बरोबर आहे, ते लोकशाही आघाडी बरोबर आहेत. माझा कोणताही विचार लोकशाही आघाडीबरोबर जायचा नाहीये. मी NDA बरोबर, भारतीय जनता पक्षाबरोबर राहणार आहे. मी त्यांचा सहयोगी सदस्य राज्यसभेचा आहे, त्यामुळे प्रश्न येत नाही कुठल्या आघाडीत जायचा.
आपण NDA सोबत राहणार असल्याचं स्पष्ट करताना राणेंनी आपल्या खास शैलीत शिवसेनेलाही टोला लगावलाय. आपण NDAत आहोत, शिवसेनेत नाही असा टोला राणेंनी लगावला.
मी शिवसेनेकडून अपेक्षा नाही करत आहे. नाही नाही, भाजपही त्यांची अलायन्स आहे, त्यामुळे मी ते मदत करतील असं कसं मानेन. मी मी स्वबळावर निवडणूक लढवतोय, त्या मदतीची नाही. आणि मदत कोणी केली तर मी घेणार. कोणी केली, काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी केली तरी घेणार.
नारायण राणे महाआघाडीच्या संपर्कात आल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं, पण आता राणेंनी NDA सोबतच राहण्याचं जाहीर केलंय. त्यामुळे भाजपसाठी ही नक्कीच दिलासादायक बाब म्हणावी लागेल. Vaidehi Kanekar, Saam T V, Mumbai.